नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतून एक व्यक्ती बेपत्ता. थळोबा पेठ येथील रहिवाशी रविंद्र तुकाराम चौगले वय अठ्ठावन्न वर्ष हे दिनांक एकतीस ऑगस्टपासून बेपत्ता झाले आहेत. याबाबत फिर्याद त्यांच्या पत्नीने शहर पोलिसात दिली आहे. दिनांक एकतीस रोजी सायंकाळी चौगले हे बाहेर जाऊन येतो असे सांगून घराबाहेर पडले आहेत. ते अद्यापही घरी परतले नसल्याचे त्यांच्या पत्नीने तशी फिर्याद दिली आहे. बेपत्ता रवींद्र चौगले यांची उंची पाच फूट एक इंच, रंग गोरा, लांब चेहरा असे त्यांचे वर्णन असून त्यांना मराठी भाषा अवगत आहे. त्यांनी निळ्या रंगाची शर्ट व काळी पॅन्ट परिधान केली आहे. याबाबत कोणास माहिती आढळल्यास संबंधितांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावे असे आवाहन उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ यांनी केले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.